गडचिरोली जिल्ह्यात गडचिरोली आणि अहेरी मतदारसंघात महायुतीला वर्चस्व कायम ठेवण्यात यश आलंय, तर आरमोरीत भाजपच्या वर्चस्वाला धक्का देत काँग्रेसनं यश संपादन केलं. मतमोजणीच्या सुरुवातीला अत्यंत चुरशीचा ठरलेला सामना शेवटी एकतर्फी झाल्यानं गडचिरोलीत भाजपचे डॉक्टर मिलिंद नरोटे, अहेरीत अजित पवार गटाचे नेते धर्मराव बाबा आत्राम आणि आरमोरीत काँग्रेसचे रामदास मसराम विजयी झाले.
अहेरीतील लढत रंगतदार होती. महायुतीमध्ये मंत्री असलेले धर्मराव बाबा आत्राम यांचा सामना कन्या भाग्यश्री आत्राम आणि भाजपचे बंडखोर पुतणे माजी राज्यमंत्री अमरीशराव आत्राम यांच्याशी झाला. ही लढत राज्यात लक्षवेधी होती. मात्र तिथं धर्मराव बाबा आत्राम यांनी मताधिक्यानं विजय खेचून आणत अहेरीवरील हुकूमत अबाधित ठेवण्यात यश मिळवलं. दुसरीकडे गडचिरोलीत भाजप आणि काँग्रेसनं नवे चेहरे मैदानात उतरवले होते. भाजपनं विद्यमान आमदार डॉक्टर देवराव होळी यांना नाकारून डॉक्टर मिलिंद नरोटे या नव्या तरुण उमेदवाराला संधी दिली होती. डॉक्टर नरोटे यांनी चौदा हजारांहून अधिक मतांनी काँग्रेसच्या मनोहर पोरेटी यांना पराभवाची धूळ चारून विजय मिळवला. तर आरमोरीत भाजपनं कृष्णा गजबे यांना तिसऱ्यांदा संधी दिली. हॅट्रिकच्या उंबरठ्यावरील गजबे यांचा सामना काँग्रेसच्या रामदास मसराम यांच्याशी झाला. नवख्या मसराम यांनी पराभूत करून गजबे यांच्या वर्चस्वाला जोरदार हादरा दिलाय.